नमस्कार, कसे आहात सगळे? आणि हसतायना, हसायलाच पाहिजे.
काय सांगणार विशेष या हास्य आणि हस हसतायना हसामध्ये?
विशेष म्हणजे आमचा हा ह्यूज सेट आणि सगळी नवीन टीम आणि खूप पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक परफॉर्मन्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो.
ह्या या नवीन रियालिटी शोमध्ये तुम्ही कुशल बदिगेंना किती मिस करता?
मिस तर सगळ्या टीमलाच करतोय, असं नाही आहे की एकाला कोणाला, सगळ्यांनाच मिस करतोय.
अ, ह्या ज्या रियालिटी शोमध्ये तुमच्याकडे स्क्रिप्ट कशी आली? तुमचं ऑलरेडी बाउंडिंग चालू होतं का काय, म्हणजे कसं आलं तुमच्याकडे हे अभिनय तुमच्याकडे क- कसं आलं स्क्रिप्ट?
काय सॉरी? मला आवड तर होती लहानपणापासूनच, त्यामुळे कुठेतरी असं डोक्यात होतं की हे करायचं आहे आपल्याला, हे करायचं आहे. आणि नंतर हळूहळू हळूहळू संधी मिळत गेली. असं आता हा इथपर्यंतचा प्रवास आहे.
नाही, ह्या रियालिटी शोमध्ये तुमची निवड कशी झाली?
अ, ह्याच्यासाठी तर निलेश सरांनी कॉल केला होता. बाकी याच्या आधीच्या शोसाठी तर ऑडिशन्स झाल्या होत्या, त्याच्यातून स्पर्धा, मग विनर त्या शोची, आणि त्याच्यानंतर तो शो, आणि मग आत्ता निलेश सरांनी डिरेक्ट कॉल केला होता.
आता हा जो चालू शो होणारा चालू शो आणि जो मागे झालेला शो ह्याच्यामध्ये तुम्हाला काय सम समांतर असं काय वाटतं का?
समांतर म्हणण्यापेक्षा सेमच आहे काइंड ऑफ, फक्त ह्याचा फॉर्मॅट थोडासा वेगळा आहे. बाकी माणसं सगळी तीच आहेत, त्यामुळे फॉर्मॅट थोडासा वेगळा आहे. यातनं मनोरंजन तर होणारच आहे, पण अ, डोळ्यात अंजन घालणारं काम पण आम्ही करतो या माध्यमातनं. आणि बरेच अ, छोटे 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 असे चेंजेस आहेत, सो मजा येईल तुम्हाला बघताना.
पण ह्याच्यामध्ये नवीन गोष्ट म्हणजे ते क चॅनल जे चेंज झालेलं आहे, चॅनलचं तुमचं बाउंडिंग कसं आहे ह्याच्यामध्ये ह्या सेटवरचं?
हो, अ, चांगलं आहे, कारण चॅनलमधली जी काही माणसं आहेत ती माझी अ, <laughs> मित्र आहेत आधीपासूनचे, सो मजा येते.
म्हणजे आता हा जो नवीन शो तो तुम्ही ब करत आहात, तर तुमच्या घरातून काय रिस्पॉन्स येतो या नवीन शोबद्दल?
नाही, आवडते, सगळ्यांना आवडते, माझ्या अख्ख्या चाळीत आवडते सगळ्यांना. खूप मजा करतायत, एन्जॉय करतायत ते. आणि जो आत्ता जसं मी म्हणाली नवीन सेगमेंट, आणि तर माझ्या बाबांची अशी रिॲक्शन होती की नाही, ह्या गोष्टीची गरज आहे आत्ता, सो हे तुम्ही करताय हे खूप छान आहे. सो तुम्ही जेव्हा एपिसोड बघाल तेव्हा मी कशाबद्दल बोलते हे तुम्हाला नक्की कळेल.
तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगा नवीन शोबद्दल?
मी एवढंच सांगेन की आतापर्यंत तुम्ही खूप प्रेम केलं आहे, असंच प्रेम पुढे सुद्धा करत राहा आणि बघत राहा शनिवार रविवार रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर हसतायना हसायलाच पाहिजे.
Thank you.